Sanjay vegetable and किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज मी करते छोल्याची आमटी. छोल्याची आमटी म्हणजे ह्या तुरीच्या शेंगा याचे सोले काढून आपण आमटी करायची. आता थंडी चालू आहे, थंडीमध्ये छान तुरीच्या शेंगाचं सीझन चालू आहे, मस्त लागते आमटी याची. एकदा करायला पाहिजे थंडीत, सीझनवारी गोष्टी खायला पाहिजे. आता हे असे सगळे सोलून घ्यायचे. आता छान असे सगळे हे सोलून घ्यायचे, हिरवे हिरवे मस्त. हे बघा आपले झाले सगळे शेंगामधले सोले काढून. आता आपण याची आमटी करायला घ्यायचं. आमटीला लागणारं सामान त्याच्यासाठी मी घेतल्यात आठ नऊ हिरव्या मिरच्या, दोन घेतलेत कांदे, थोडी घेतली कोथिंबीर, थोडा घेतला कढीपत्ता आणि लसूण पात घेतली. लसूण पातामध्ये छान लागते आमटी. चला आधी आपण थोडे सोले भाजून घ्यायचे. हे सोले आपण टाकून घ्यायचे आता तव्यावर. याला थोडंसं डाग पडेपर्यंत भाजायचं, म्हणजे याचा कच्चापणा जातो. आता ते छोले भाजेपर्यंत आपण हिरवं वाटण तयार करून घ्यायचं. त्याच्यासाठी मिरची टाकून घ्यायची, लसूण टाक. आता आपण हे फिरून घ्यायचं मिक्सरला. हे बघा आपलं हिरवं वाटण तयार झालं. आता आपण कांदा कापून घेऊ. बारीक कांदा कापून घ्यायचा, छान लागतो कांद्यामध्ये केलेली आमटी. हा झाला आपला बारीक कांदा कापून. आता आपण सोले बघायचे भाजले का आपल्यावाले. हा भाजलेत. आता थोडेसे अजून आपण याला दोन मिनटं भाजू देऊ. हे बघा छान थोडे थोडे डाग पडले त्याला. आता आपण याला काढून वाटून घ्यायचं. दोन मिनटं गार होऊ देऊ पण आपण याला. आता याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. हे बघा छोले वाटून झाले आपले. मस्त असे बारीक करून घ्यायचे, जास्त पाणी बी नाही घालायचं, असं घट्टसर ठेवायचं. चला आता आपण कांदा फोडणीला घालायचा. दोन चम्मच तेल तापायला ठेवलं होतं मी, त्याच्यात आता मोहरी घालायची, थोडं जिरं, कढीपत्ता, कांदा, आता याला दोन मिनटं लाल होऊ द्यायचं. कांदा झालाय आपला छान लाल. त्याच्यात आपण आता हे हिरवं वाटण टाकून घ्यायचं. अर्धा चम्मच हळद टाकायची, एक चम्मच मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यात आता आपण हे तुरीचं सोल्याचं वाटण टाकायचं. आता ते राहिलेलं मिक्सरचं भांडं धुवून आपण पाणी टाकून घ्यायचं याच्यात. अजून थोडंसं पाणी घालायचं, आपल्याला थोडी पातळ आमटी करायची आहे. आता इतकी पातळ पाहिजे ती. आपण याला आता छान पाच मिनटं उकळी येऊ द्यायची. ही बघा आपली तुरीची आमटी झाली, छान झाली, छान घट्टसरपणा आलाय मस्त त्याला. ही बघा आपली झाली तुरीची आमटी तयार. त्याच्याबरोबर छान पोळी ठेवली मी, थोडा कांदा ठेवलाय, थोडी हिरवी मिरची पण ठेवली. मस्त लागती ती आमटीबरोबर खायला. कशी वाटली रेसिपी? आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा.